नाही नाही बँक बँकेला सुट्टी आहे ना, ती अडचण आहे. नाही तर आता तुम्ही सोमवारी मंगळवारी बघा ना, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. नाही, माझी अपेक्षा आहे की या आठवड्यामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये हे साडेपाचशे कोटी रुपये जे आहेत ते बऱ्यापैकी वितरित होतील आणि कदाचित पुढच्या टप्प्याचे पैसे देखील येतील. बँकांना सुट्ट्या असल्यामुळे थोडी अडचण येते. सोमवारी जी काही यादी दिली होती त्याप्रमाणे वितरण बऱ्यापैकी झालं. मध्ये शुक्रवारी एक, हो तेच सांगतो ना मी, आपल्याला वर्किंग डे कधी मिळाला? सोमवार मिळाला आणि मला वाटतं शुक्रवार मिळाला, दोनच दिवस मिळाले ना. साधारण सहा लाख खातेदारांना आपल्याला अंदाजे साडेपाचशे कोटी रुपयाचं वितरण करायचं आहे. सहा लाख खातेदारांना साडेपाचशे कोटी, आणि स्वाभाविकच आहे की हे राज्यभर आता चालू आहे. याद्या ज्या आहेत त्या देत असताना आपल्या प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार त्यांच्या त्यांच्या अंतर्गत याद्या अपलोड करतात आणि अपलोड झाल्यानंतर मुंबईमधनं संबंधित बँकेकडे डिटेल जातात आणि मग पैसे जमा व्हायला सुरुवात होते. दिवाळीच्या मध्ये काही सुट्ट्या असल्यामुळे खरं तर रविवारी यादी उपलब्ध करून देण्यात आली होती गेल्या रविवारी सोमवारी, आणि सोमवारपासनं तुम्ही बघितलं असेल मी काही पोस्ट केले होते, सोमवारी संध्याकाळी काही पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात झाली होती. त्यामुळे प्रक्रिया जी आहे ती चालू आहे. स्वाभाविकच आहे की व्यापक असल्यामुळे, थोडी कॉम्प्लेक्स असल्यामुळे जरा वेळ लागतोय. सोमवारी सोमवार मंगळवारी वर्किंग डे आहेत. मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल. आता याच्या पुढे जाऊन हे जे साडेपाचशे कोटी रुपये आपल्याला आलेत त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ चारशे कोटी रुपये हे दहा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे मिळणार आहेत ते पैसेसुद्धा आपल्याला मिळणार आहेत. ते दिवाळीच्या नंतर देण्याच्याबद्दल ठरलं होतं, तर ते दहा हजार आणि एक चाळीस पन्नास कोटी रुपये दोन ते तीन हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे असे शेतकऱ्यांचे ते अति रक्कम असे साधारण पैसे येणार आहेत.
परंतु मुख्यमंत्र्यांकडून ज्यावेळेस घोषणा झाली.